नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अक्षय थोरात, प्रतिनिधी ICL. आज या ठिकाणी आपण एका प्रगतशील शेतकरी श्री प्रवीण उमाप यांच्या गुलाबाच्या पॉलिहाऊसमध्ये आहोत, जे गेल्या 2 वर्षापासून ICL सोबत जोडले गेले आहेत आणि त्यांनी आतापर्यंत ICLची विविध उत्पादन वापरले. तर त्यांनी आता काही दिवसांपूर्वी 12-6-22 प्लस 12% कॅल्शियम ऑक्साईड नावाची जी ग्रेड आहे ती सरांनी वापरली आहे. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की त्यांना या ग्रेडबद्दल काय वाटतं आणि त्यांना याबद्दल कसे रिझल्ट मिळाले. सर
नमस्कार, मी प्रवीण उमाप. मी ICLची 12-6-22 जी ग्रेड वापरली आहे, त्या ग्रेड वापरल्यानंतर मला जी पानाची येलोईंग जे होतं, त्या येलोईंग नंतर जी ग्रीनरी आणि डार्कनेसपणा जो जाणवला आहे तो अप्रतिम आहे. त्यानंतर जी ग्रोथ, जे नवीन शूट फुटवे वगैरे निघायला सुद्धा मदत झालेली आहे आणि स्टेम लेंथचा पण फरक पडलेला आहे. आणि त्यानंतर त्याचबरोबर आपण ऑक्साईडमधलं कॅल्शियम पण वापरलेलं आहे. त्या कॅल्शियममुळं पानाची स्टेम लेंथ आणि रूट डेव्हलपिंगसाठी सुद्धा खूप मदत झालेली आहे. ओके, धन्यवाद.
तुम्ही ही ग्रेड वापरल्यानंतर शेतकऱ्यांना काय सांगाल? या ग्रेडबद्दल तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
ही ग्रेड वापरल्यानंतर उलट शेतकऱ्यांना मी तर कंटिन्यू सल्ला देईल की ICLचीच ह्या ग्रेड आपण वापरून हे करूया, बेस्ट आहेत, त्या उत्पादन वाढीसाठी बेस्ट आहेत म्हणून सजेस्ट करू शकतो.
उत्पादन वाढीसाठी आपण या ठिकाणी. ओके, धन्यवाद सर.